दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अजामीनपात्र वॉरंटमधील 9 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यापैकी 8 जणांची रवानगी जेलमध्ये केली गेली आहे. राहुरी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी काढलेल्या अजामीनपात्र वॉरंटमधील आरोपी नितीन बाजीराव वाघ राहणार राहुरी फॅक्टरी, अमोल पोपट मुसमाडे राहणार तांभेरे, बाळासाहेब गजानन तांबे राहणार तांभेरे, शेखर बाळासाहेब तांबे राहणार तांभेरे, सुजाता बाळू भडकवाड राहणार डिग्रस, बाळू मनाजी भडकवाड राहणार डिग्रस, विजय गंगाधर सोडनर राहणार घोरपडवाडी, मच्छिंद्र अशोक बर्डे राहणार राहुरी खुर्द आणि विशाल बाबासाहेब तिडके राहणार कुक्कडवेढे यांना 15 मार्चला अटक केली गेली आणि न्यायालयापुढे हजर केला असता अटक 9 आरोपींपैकी विशाल बाबासाहेब तिडके, अमोल पोपट मुसमाडे, बाळासाहेब गजानन तांबे, शेखर बाळासाहेब तांबे, सुजाता बाळू भडकवाड, बाळू मनाजी भडकवाड, विजय गंगाधर सोडनर आणि मच्छिंद्र अशोक बर्डे यांना न्यायालयीन कोठडी सुनावल्यानं त्यांना जेलवारी घडली आहे. या आरोपींना न्यायालयानं यापूर्वी समन्स काढलं होतं, तर या समन्सची बजावणी पोलिसांनी केली. समन्समध्ये हे आरोपी न्यायालयामध्ये हजर न राहिल्यानं त्यांचं जामीनपात्र वॉरंट काढून त्याची बजावणी केली गेली. मात्र नमूद जामीनपात्र वॉरंटात देखील हे आरोपी गैरहजर राहिल्यामुळं न्यायालयानं अजामीनपात्र वॉरंट काढलं. त्यानंतर या आरोपींना अटक केली गेली आणि न्यायालयाच्या आदेशानं त्यांना जेलवारी घडली आहे. न्यायालयामध्ये आपल्या सुरू असलेल्या केसेस प्रकरणी आपण समन्स किंवा जामीनपात्र वॉरंटमध्ये न्यायालयात वेळोवेळी हजर राहावं, जेणेकरून अशा प्रकारे कोर्ट कामकाजात हजर न राहिल्यानं अजामीनपात्र वॉरंट निघून अटकेची वेळ येणार नाही, असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं केलं गेलं आहे. 2 दिवसामध्ये 12 जणांना अटक केली गेली. त्यापैकी 10 जणांची न्यायालयानं जेलमध्ये रवानगी केल्यामुळं अजामीनपात्र वॉरंटमधील लोकांमध्ये खळबळ उडाली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.